अवकाळी वादळी पावसामुळे शेतातील सी आर आय कंपनीचे सोलर प्लेट सेटअप पूर्णपणे उद्ध्वस्त. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. तालुक्यातील बोरीस या परिसरात अवकाळी पावसामुळे तीन वर्षापूर्वी शेतकरी दिलावर बिला पिंजारी यांनी विहिरीवर सोलर प्लेट सेटअप लावण्यात आला होता, परंतु काल दिनांक बारा मे रोजी झालेल्या अवकाळी पावसामुळे पूर्ण सेटअप हा उद्ध्वस्त झालाय. याबाबतीत सविस्तर माहिती कंपनीचे हेड व तक्रार एम एस सी बी विभागास ऑनलाईन केलेली आहे. मागच्या महिन्यात पण गारपिटीच्या पावसामुळे दोन प्लेटा डॅमेज झाल्या होत्या, तशी तक्रार कंपनीच्या संबंधित अधिकाऱ्यांना नोंदवली होती. सी आर आय I कंपनीचे कुठलेही अधिकारी यांनी शेतावर येऊन चौकशी केली नाही, तक्रारीची दखलही घेतली नाही. पण काल झालेल्या पावसामुळे हा पूर्ण सेटअप उद्ध्वस्त झालेला आहे. आता तरी प्रशासनानं कंपनीला याबाबतीत जबाबदार धरून शेतकऱ्यांचा इन्शुरन्स क्लेम पास करून उर्वरित स्थितीत सोलर पॅनल बसवून द्यावे. या उन्हाळी दिवसात खूप मोठं नुकसान होणार आहे, कारण की शेतात एक हजार सीताफळाची झाडं व अडीचशे ते तीनशे बोरीची झाडं आहेत. विहिरीत भरपूर पाणी असून पाणी आहे, परंतु उपसा साधन दुसरं काहीही नाही. म्हणून कंपनीनं व प्रशासनानं तक्रारीची दखल घेऊन सेटअप परत बसवून द्यावा अशी विनंती केली आहे.
माझे नाव इम्रान दिलावर पिंजारी, वडिलांचे नाव दिलावर बिला पिंजारी, राहणार बोरीस, रामी शिवारात माझं क्षेत्र आहे. मागील तीन वर्षापूर्वी कुसुम सोलर योजनेअंतर्गत सोलरचा सेटअप बसवण्यात आला होता माझ्या विहिरीवर. तरी काल दुपारी पावणे तीनच्या दरम्यान वादळी पाऊस होता आमच्या भागात, त्याच्यात माझा सोलर पॅनल हा उपटून गेलेला आहे आणि प्रचंड असं नुकसान झालेलं आहे, निकामी झालेलं आहे पूर्ण. तर त्याबद्दल प्रशासनाकडे मी तक्रार नोंदवली आहे आणि संबंधित कंपनीकडे पण तक्रार नोंदवलेली आहे. मागच्या महिन्यात पण असाच प्रकारे गारपीट झाली होती, त्यावेळेस पण माझ्या दोन प्लेटांचं नुकसान झालं होतं, त्याची पण कंप्लेंट मी केली होती. पण त्या तक्रारीवर सी आर आय कंपनीचे कुठल्याही अधिकाऱ्याने दखल घेतली नाही किंवा माझ्या शेत शेतात येऊन त्याची कुठलीही तपासणी केली नाही. असे माझ्यासारखे बरेच शेतकरी आहेत ज्यांच्या तक्रारी कंपनीकडे पेंडिंग आहेत आणि अशा कित्येक तरी शेतकरी परेशान आहेत. अशा निसर्गाच्या अवकाळी पावसामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. तरी प्रशासनाने याकडे दखल देऊन संबंधित कंपनीच्या अधिकाऱ्यांना सांगून माझा क्लेम त्वरित पास करून द्यावा ही मी प्रशासनाकडे विनंती करतो.
जिल्हा रुग्णालयात जागतिक परिचारिका दिनानिमित्त रक्तदान शिबिर आणि वृक्षारोपण संपन्न. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. जिल्हा रुग्णालय धुळे इथं बारा मे रोजी जागतिक परिचारिका दिनाचा औचित्य साधून बाह्य रुग्ण विभागात रक्तदान शिबिर आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला परिचारकांच्या आद्य दैवत फ्लॉरेन्स नायटिंगेल यांच्या प्रतिमेला माननीय जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ताजी देगावकर यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला, तसेच दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर पहलगाम येथील झालेल्या दुर्घटनेतील मृतांना आणि युद्धात शहीद झालेल्या जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी बोलताना डॉक्टर देगावकर म्हणाले की ज्याप्रमाणे कोरोना काळात परिचारकांनी कोविड योद्धा म्हणून उत्कृष्ट काम केलं, त्याचप्रमाणे भारतीय सेनेचं मनोबल वाढवण्यासाठी आज जिल्हा रुग्णालयात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यांनी या उपक्रमासाठी मार्गदर्शक व सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आभार मानले. या रक्तदान शिबिरासाठी माननीय अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक doctor Mahesh Bhadange, doctor Ashwini Bhamre, doctor Vivek Jadhav, doctor Prashant Patil, doctor Abhay Shinkar, doctor Abhishek Patil, doctor Gitanjali Sonawane, जिल्हा रुग्णालयाच्या सहाय्यक अधिसेविका श्रीमती वंदना मोरे, बाह्य रुग्ण विभागाच्या परिसेविका डॉ महानी महाराष्ट्र नर्सेस फेडरेशनच्या अध्यक्षा श्रीमती प्रतिभा घोडके, अमरजीत पवार व इतर अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पर्यावरणाचं महत्त्व लक्षात घेऊन वृक्षारोपणाचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला. ग्रीन धुळे टीमचे प्रेरणास्थान श्री ललित माळी यांच्या सौजन्यानं रुग्णालयास चाळीस वृक्षारोपे देण्यात आली आणि त्यांचं वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी श्री ललित माळी यांचा परिचारिकांकडून पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री मेघश्याम घोलप, श्री अमरजीत बाळासाहेब पवार, कमलेश नारायण परदेशी, श्री सिद्धार्थ शिंदे, श्री ओमकार बनसवाल, श्रीकांत तांबे, निलेश भामरे, श्रीमती मीनाक्षी परदेशी, राजेंद्र गांगुर्डे, भाऊलाल वाघ, इलियास पठाण, श्री मिलिंद पालवे, डॉक्टर सिद्धार्थ चव्हाण, डॉक्टर अमित नागडे आणि श्री हर्षद शेख यांच्यासह अनेक कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. ग्रीन धुळे वृक्ष टीमचे ललित माळी यांनी परिचारिका दिनानिमित्त चाळीस वृक्षरोपे जिल्हा रुग्णालयास भेट दिल्याबद्दल त्यांचे आभार मानण्यात आले. अशा प्रकारे जागतिक परिचारिका दिनानिमित्त धुळे जिल्हा रुग्णालयात सामाजिक बांधिलकी जपत रक्तदान आणि वृक्षारोपणाचा महत्त्वपूर्ण कार्यक्रम संपन्न झाला.